स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी सुरुवात आपली अडूनच चालू झाली, कारण की थोडंसं काम आपलं उद्याचं बाकीच होतं. कारण की हत्ती गेल्यावर शपुटरा आल्यावर मित्रांनो खूप हाल पडता. तर मित्रांनो, आडी आल्यावर हा पाईप आपण जाबासारखा काटून घेतला. बुवाचा आपल्याला खूप सहकार्य झालं मित्रांनो, कारण की बुवा आज मजूर काही भेटला नाही मित्रांनो आपल्याला, तर बुवा आपल्याला लय सहकार्य केलं. तर मित्रांनो, या पाईप काटून सण आपण जाबासारखं कनेक्शन करायला लागून गेले मित्रांनो. त्या पाईप काटायला एवढा असतो बेट मित्रांनो की बेग गजब, कारण की यार आता चारचा पाईप हातात बी धरत नाही, कारण की आपला छोटूसा हात आहे, त्या छोटूशा हातात कसा पकडायन तो. तर मित्रांनो, ह्या बुवाला केला टाटा, ह्या कामाला केला टाटा. मित्रांनो, आता आपण बाहेर जाऊ. तर मित्रांनो, ते काम केल्यावर आपल्याला जरा भूक गीक लागेल, ती घरी जेवण गिवण जाबासारखं करून घेतलं, गाडी पार्किंगला लावून घेतली मित्रांनो. आणि आधी आपण कामावर आल्यावर मित्रांनो किरण वायरमन यांच्या आधी जाबासारखं मित्रांनो यानं कुटाचं गोडाऊन बांधला आहे, तिच्यात आपल्याला फिटिंग करणी होती. आधी पुरा सामान गिमान जाबासारखा आथरून घेतला. तर मित्रांनो, ह्या कुटामध्ये भरणं म्हणजे साधं काम नाही आणि तिच्यात आपल्याला काम करणंच होतं. पुऱ्या अर्थिंगच्या वायरी गिरी सर्व टाकून घेतल्या मित्रांनो. तर पाईपामध्ये वायर टाकण्यासाठी मित्रांनो आपण स्प्रिंग आणायला, तर स्प्रिंगनं सर्व वायरी गिरी जाबासारख्या टाकून घेतल्या. तर मित्रांनो, या वायरीत टाकल्यावर एवढे हाल पडले मित्रांनो की बेगजब. आता काय काय सांग, आपला वही धंदा वही चंदा असं काम आहे मित्रांनो. मित्रांनो, या पाईप आपण वायरिंग टाकल्यावर या वरे चवळून सन आपण जाबासारखा वरे पाईप आणि टाय मारून सन तयार करून घेतले. तर मित्रांनो, एक टायगी मारल्यावर सर्व काम झाल्यावर मित्रांनो आपलं हे काम वरे चवडणं म्हणजे काही खतरनाक काम आहे मित्रांनो. वरे खाले वरे खाले असं काम करणंच पडते मित्रांनो. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या तुम्ही.